नमस्कार, KB न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आले आहे वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द ह्या गावामध्ये. तर आपण जाणून घेणार आहोत आपल्यासोबत डॉक्टर अर्जुन साळुंके डॉक्टर साहेब आपल्यासोबत आहे का, त्यांच्या काय मागण्या आहे का? डॉक्टर साहेब, आपला परिचय.
मी डॉक्टर अर्जुन जगन्नाथराव साळुंके, कविटखेडकर, लोणी खुर्द येथे मी आरोग्यसेवा देत आहे.
डॉक्टर साहेब, तुम्ही आरोग्य सेवा कवापासून आणि कवा?
मी मागील 28 ते 29 वर्षापासून लोणी खुर्द, तालुका वैजापूर येथे आरोग्य सेवा देत आहे.
डॉक्टर साहेब, तुमचा चेअरमन झाल्यापासून तर आतापर्यंत परिचय सांगा.
मी एक गावखेड्यातील रहिवासी, एक शेतकरी पुत्र असल्यामुळे मी डॉक्टर झाल्यानंतर गावातील रहिवाशांची सेवा करावी म्हणून मी मुंबई येथे छान अनुभव घेऊन परत गावाकडे आलो आणि इथं छान आरोग्यसेवा देत आहे आणि त्याच्यामध्ये मी अगदी समाधानी आहे. त्याच्यामध्ये एक वेगळा आनंद मिळतो. मागील 2.5 वर्षापासून कविटखेडा येथील विविध कार्य सोसायटीवरती माझी चेअरमन म्हणून निवड झाली आणि तेव्हापासून मी सोसायटीसाठी काम करत आहे. जेव्हा जेव्हा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे वार्षिक सर्वसाधारण सभा होतात, तिथे मी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतो. जसे की नवीन कर्ज वाटप झाले पाहिजे, 3% राज्य सरकारचे आणि 3% केंद्र सरकारचे येतात, त्या संदर्भात तिथं मागणी मी करत असतो आणि नवीन कर्ज वाटप होऊन शेतकऱ्यांना मदत व्हावी अशी मी नेहमी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन साहेबांना निवेदन देत असतो.
डॉक्टर साहेब, तुम्ही शेतकरी मोर्चाच्या संदर्भामध्ये तर आपली काय मागणी होती बस शेतकऱ्यांसाठी आणि विविध गोरगरिबांसाठी?
मागील 2.5 वर्षापासून मी विविध कार्य सोसायटी चेअरमन म्हणून काम करत आहे. त्यामुळं मला शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत ते अगदी जवळून बघता आले, माहीत झाले आणि त्यांची जी काही निसर्गाची कधी साथ मिळते, कधी मिळत नाही, कधी कमी पाऊस होतो, कधी अतिवृष्टी होते, तर कधी शेतमालाला भाव व्यवस्थित भेटत नाही आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यावरती कर्जाचा डोंगर हा वाढत जातो आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून आम्ही जे आमचे सहकारी मित्र आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्याशी चर्चा करून आणि जे काही सरकारने 2024मध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी जी काही घोषणा केली होती की आमचं सरकार जर आलं तर आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू, हा संदर्भ ठेवून आम्ही आमचे सहकारी व सहकारी मित्र शेतकरी आम्ही असं नियोजन केलं की आपण सरकारला शेतकरी कर्जमाफी स्मरण मोर्चा काढून आणि स्मरण करून देऊ की तुम्ही कर्जमाफीसाठी तुम्ही घोषणा केलेली होती, जाहीर आवाहन केलं होतं, तर आम्हाला शेतकऱ्यांना कर्जमाफी करून कर्जमुक्त करावं म्हणून आम्ही 3 मार्च 2025 रोजी तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं की आम्ही शेतकरी कर्जमाफी स्मरण मोर्चा घेऊन येत आहे. तर त्याच्यानंतर आम्ही सर्व जवळपास वैजापूर तालुक्यातील बऱ्याचशा गावांना आम्ही भेटी दिल्या, शेतकऱ्यांना भेटी दिल्या आणि या संदर्भात सांगितलं की आपल्याला वैजापूरला जायचं आहे 3 तारखेला, 3 मार्चला, आणि आपल्याला मोर्चा काढून, शांततेत मोर्चा काढून शेतकऱ्याला आपलं सरकारला स्मरण करून द्यायचं आहे की तुम्ही आवाहन केलेलं होतं, तर आम्हाला कर्जमाफी देण्यात यावी. परंतु आम्ही निवेदन 18 फेब्रुवारी दिल्यानंतर नंतर एक कलेक्टर साहेबांनी एक आदेश काढला, आदेश निघाला की जमावबंदी आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला मोर्चा काढता येणार नाही. त्या संदर्भात मला कलेक्टर साहेबांची उपविभागीय अधिकारी साहेबां थ्रू नोटीस आलेली आहे. तर त्या संदर्भात आम्ही 3 दिवसापूर्वी वैजापूर तालुका पोलीस निरीक्षक साहेबांची भेट घेतली व त्या संदर्भात चर्चा केली असता त्यांनी सांगितलं की सध्या जमावबंदीचा आदेश आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही मोर्चा स्थगित करावा. म्हणून आम्ही शेतकरी बांधवांना, वैजापूर तालुक्यातील शेतकरी बांधवांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्याला जमावबंदी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात बहुसंख्येने मोर्चा नेता येणार नाही, तर तो मोर्चा सध्या स्थगित करण्यात आलेला आहे. आणि जे काही त्यांच्या नियमाप्रमाणे कायद्याला धरून जे आहे, तर एक कमी प्रमाणात शेतकरी आणि किंवा मग एक शिष्टमंडळ म्हणून आम्ही त्यांना निवेदन देऊ. कारण आता पुढे 3 मार्च रोजी अर्थ संकल्प सुरू होत, काय म्हणता येईल त्याला, अर्थसंकल्प सुरू होत आहे राज्याचा, तर आमचं निवेदन तिथपर्यंत पोहोचावं की आम्हाला कर्जमाफी द्या आणि आमची मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणून आम्ही निवडक काही शेतकरी आम्ही त्यांना निवेदन देऊ कर्जमाफीसाठी.
आणि डॉक्टर साहेब, तुम्ही आता शेतकऱ्यांसाठी जे आंदोलन उभं केलं होतं, तर या संदर्भात बँकेचा होल्ड काढण्यासाठी, तर या संदर्भात बा तुम्ही शेतकऱ्यांना का बा एवढ्या अडीअडचणीमध्ये सहकार्य करीत राहता, तर बा तुमचा एक व्यवसायाला बाजूला ठेवून थोडा टाईम तर शेतकऱ्यासाठी कसा वेळ द्या बा, म्हणजे का बद्दल बा तुमचा एवढा दवाखाना असताना?
कसं आहे पत्रकार साहेब, आपण ग्रामीण भागामध्ये राहतो, ग्रामीण भागाचे प्रश्न आपल्याला माहीत आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्याला माहीत आहे.
आणि कधी कधी उत्पन्न कमी होतं, खर्च जास्त आणि उत्पन्न कमी, त्यामुळे शेतकरी हा कधी मेटाकुटीला येतो. कधी कधी उत्पन्न भरपूर होणे, भाव न मिळाल्यामुळं शेतकरी हा परेशान असतो. आणि आत्ताच आपण 3 दिवसापूर्वीच बातमी वाचली अहिल्यानगर जिल्ह्यामधली की त्यांच्या मुलाला बूटसुद्धा घेता आला नाही, तर त्या शेतकऱ्यांनी कर्जा डोंगर झाल्यामुळं, डोक्यावरती झाल्यामुळं आत्महत्या केलेली आहे. तर आम्ही ह्या संदर्भात आम्ही ग्रामीण भागात प्रॅक्टिस करत असताना हे प्रश्न आम्ही जवळून बघतो, शेतकऱ्याची चर्चा होते. मग त्याच्यामुळे असं वाटतं की आपल्याला जेवढं प्रॅक्टिस आरोग्य सेवा सांभाळून शेतकऱ्यांसाठी, ग्रामीण भागातील रहिवाशांसाठी जे काही करता येईल त्याप्रमाणे आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. मग ते कर्जमाफी संदर्भात असेल किंवा आता बँकेने होल्ड लावले आहे, त्यांना जे काही त्यांच्या खात्यावर पैसे येतात ते होल्डमुळं त्यांना ते पैसे काढता येत नाही. त्याच्यामुळे आम्ही बँकेच्या साहेबांना पण, मॅनेजर साहेबांना पण आम्ही निवेदन दिलं होतं की होल्ड लावण्यात येऊ नये, ते होल्ड काढावं, शेतकऱ्यांना मदत करावी.
आणि खरोखरच डॉक्टरांची जी तळमळ आहे, तर या तळमळीसाठी शेतकऱ्यांसाठी का बा डॉक्टर साहेब तुम्ही बा आता जर गोरगरीब जर आले तर बा तुम्ही पेमेंट का बा एवढी फी का कमी घेता बा, का बा तुमच्याला एक तुमचे गोळ्या औषधं आणि तुमची ते हे का बा गरिबांसाठी तुम्ही एवढं सहकार्य करता, तर तुमची याच्यावर काय?
कसं आहे, आपण ग्रामीण भागात राहतो, आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्याचं उत्पन्न कमी आहे, त्याच्यामुळं आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं कमी फीसमध्ये आपण ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न करतो. कधी असेल नसेल त्या पद्धतीने आपण मदत करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यामुळे एक आपली एक प्रॅक्टिस करत असताना एक आरोग्य सेवा होते, कुठेतरी आपल्याला एक पुण्याचं काम होतं, म्हणून आम्ही ते करण्याचा प्रयत्न करतो. आणि दुसरा एक विषय सांगण्याचा राहून गेला की शेतकरी कर्जमाफीविषयी की एक थोड्याशा एक दोन एका मिनिटामध्ये मी थोडंसं कर्जमाफीचा इतिहास शॉर्टमध्ये सांगतो. जसं की 1987मध्ये हरियाणा राज्यामध्ये देवीलाल सिंह चौधरी हे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी परत निवडणूक लागल्यानंतर त्यांनी असं जाहीर केलं की आमचं सरकार जर आलं तर आम्ही 10,000पर्यंत कर्जमाफी करू. आणि त्याच्यामुळं शेतकरी आणि बाकी रहिवासी त्यांनी त्यांना मॅन्डेट दिला आणि त्यांचं सरकार आलं आणि त्यांनी ते बोलून दाखवलेलं त्यांनी करून पण दाखवलं. त्यांनी 10,000पर्यंत हरियाणा राज्यातील शेतकऱ्यांना त्यांनी कर्जमाफी दिली. त्याच्यानंतर दुसरी कर्जमाफी ही VP Singh साहेब ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यांनी दुसरी दिली. तिसरी कर्जमाफी केंद्रामधील डॉक्टर मनमोहन सिंग साहेब पंतप्रधान होते व शरदचंद्रजी साहेब कृषी मंत्री होते, तर त्या काळामध्ये सर्वात मोठी जवळजवळ 71-72 हजार लाखाची त्यांना कर्जमाफी झाली. त्याच्यानंतर फडणवीस साहेबांचं सरकार आलं. फडणवीस साहेबांच्या काळातही त्यांनी कर्जमाफी 2 लाखापर्यंत केली होती. त्याच्यामध्ये थोड्याफार अटी ठेवण्यात आल्या होत्या, त्याच्यामुळे काही शेतकऱ्यांना भेटले, काही शेतकऱ्यांना मिळाले नाही. त्याच्यानंतर ठाकरे साहेबांचं सरकार आलं, त्यांच्यामध्ये त्यांनी पण 2 लाखापर्यंत कर्जमाफी केली होती. पण त्याच्यामध्ये त्यांनी चालू बाकीदार शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये त्यांनी देऊ केले होते. तर त्याच्यामध्ये काही त्यांनी अटी ठेवल्या होत्या, जसे की <clears throat> 3 वर्ष सतत चालू बाकीदार पाहिजे, ह्या तारखेला भरलेलं पाहिजे कर्ज, ह्या तारखेला उचललेलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्यांनी जे काही इन्कम टॅक्स भरतात, आयकर भरतात शेतकरी, त्यांना वगळण्यात आलं होतं. तर सरकारला माझी विनंती आहे की ते जरी इन्कम टॅक्स भरतात, ते त्यांच्या त्यांच्या उत्पन्नावर भरतात, त्यांनी इकडे रेग्युलर कर्जाचं व्याज भरलेलं आहे, त्यांना पण त्यांना प्रोत्साहन मिळायला पाहिजे, अशी माझी विनंती आहे.
खरोखरच डॉक्टर साहेब बी एक शेतकरी आहात का बा शेतकरी त्यांना शेतकऱ्याला काय त्रास सहन करावा लागतो आणि पीक असं पीक जेव्हा पीक येईन, जेव्हा निसर्गाने साथ दिली तर तेव्हा शेतकरी हा हे राहतो का बा आनंदी आनंद राहतो. K,B न्यूजसाठी मुख्य संपादक संदीप गायके, लोणी खुर्द. येत्या अर्थसंकल्पामध्ये सरकारला तुम्ही काय विनंती करणार?
3 मार्च रोजी सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये सरकारसाठी मी एक विनंती करेल सर्व महाराष्ट्र शेतकऱ्यांतर्फे, माझ्यातर्फे, की शेतकऱ्यांसाठी चांगल्या चांगल्या घोषणा करण्यात याव्या आणि 2024च्या निवडणुकीमध्ये तुम्ही निवडणूक होण्यापूर्वी जे काही जाहीर केलं होतं की आम्ही आमचं सरकार आल्यानंतर तुम्हाला कर्जमाफी देऊ, तर शेतकऱ्यांनी आणि महाराष्ट्रातील रहिवाशांनी सरकारला बहुमत दिलेलं आहे, सरकारला मॅन्डेट मिळालेलं आहे. तर माझी विनंती आहे महाराष्ट्र शेतकऱ्यांतर्फे की येत्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफीचा निर्णय व्हावा. धन्यवाद.
नमस्कार.
ठाकरे साहेबांच्या सरकारमध्ये जे कर्जमाफीचा विषय झाला होता, निर्णय झाला होता, त्यामध्ये जे काही चालू बाकीदार शेतकरी होते त्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये त्यांनी देऊ केले होते. काही शेतकऱ्यांना दिले पण, परंतु त्यांनी काही अटी ठेवल्या होत्या, जसे की सतत 3 वर्ष चालू बाकीदार पाहिजे, ह्या तारखेला भरलेलं पाहिजे, ह्या तारखेला उचललेलं पाहिजे. तसेच त्यांनी जे काही आयकर भरणारे शेतकरी होते त्यांना वगळण्यात आलं होतं, तर त्यांना वगळू नये, त्यांचा यात समावेश असावा. कुठलीही अटी शर्ती न ठेवता फडणवीस साहेबांच्या सरकारला माझी विनंती आहे, कुठलीही अटी शर्ती न ठेवता चालू बाकीदार आहे त्यांना सरसकट प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्यात यावे. धन्यवाद. 2008-9मध्ये डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं त्यावेळेस आणि शरदचंद्रजी साहेब त्यावेळेस केंद्रीय कृषी मंत्री होते, त्यावेळेस त्यांनी 71 ते 72 हजार कोटींची कर्जमाफी केली होती.